नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 11 जानेवारी, वार गुरुवार आणि आज आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या. त्याचबरोबर हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा म्हणजेच पाचवा गुरुवार देखील आहे. म्हणून आपल्याला या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गुरुवारचं व्रत केलेलं आहे ते व्रताची सांगता म्हणजेच उद्यापनसुद्धा करायचं आहे. अमावस्या आहे, यामुळे काही उपाय आणि सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातल्या अडचणी, दोष, भांडणं, संकट नष्ट होईल, सोबतच 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा दूर होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, घरामध्ये कापूर जाळल्यामुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण येते. त्यामुळे बघा आपल्या घरातल्या अडचणी दूर होतात. जसे की आपल्या घरामध्ये भांडणं होत असेल किंवा घरामध्ये खूप आजारपण वाढलेले आहेत, घरात आपल्या पैसा टिकत नाही आहे, आपली महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, घरामध्ये आपण एखादं शुभ कार्य करायला जातो परंतु त्यामध्ये काहीतरी विघ्न येतात. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा आपण ज्या घरामध्ये झोपतो, ज्या वास्तूमध्ये झोपतो तिथे आपल्याला काहीतरी वाईट स्वप्न पडतात. तसेच नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असतात, एकमेकांचं पटत नाही, दोघांमध्ये नातेसंबंध हे चांगले राहत नाही. तर यासारख्या ज्या अडचणी असतात ना त्या आपल्या घरामध्ये येत असतात. अशा वेळी जर आपण काही उपाय केले तर त्याचा निश्चित फळ आपल्याला प्राप्त होत असतं. घरामध्ये कापूर जर जाळला तर घरात अत्यंत शुभ मानलं जातं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. घरातील वातावरण जे आहे तर ते सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होत असतं. घरातील जे ग्रहदोष आहे, पितृदोष आहे, वास्तुदोष आहे हे सुद्धा आपले दूर होत असतात. आर्थिक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागत नाही. यासारख्या अनेक अडचणी ज्या आहेत ना त्या आपल्या दूर होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला आज अमावस्या आहे बघा. अमावस्या हा दिवस जो असतो ना तो नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा आणि प्रभावी दिवस मानला जातो, जो महिन्यातून एकदा अमावस्या ही येतेच. आणि म्हणून आपल्या घरातील नकारात्मकता, आपल्या घरातल्या व्यक्तींमध्ये असणारी नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. हा भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून घ्या, नसेल तुमच्याकडे जो आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. 5 कापराच्या वड्या घ्यायच्या, 5 लवंगा घ्यायच्या, अखंड लवंग घ्यायच्या, फूल असतं बघा, तर त्या लवंगा 5 घ्यायच्या. यानंतर 3 हिरवी वेलची जी असते ना ती तुम्हाला घ्यायची आहेत, जी आपण मसाल्यामध्ये वापरतो ती सुद्धा अखंड तुम्हाला वेलची घ्यायची आहेत. सोबतच तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे, तमालपत्र सुद्धा चांगलं घ्या. जर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण तुम्हाला करायची असेल तर तुम्ही काय करा, या तमालपत्रावर तुमची एखादी इच्छा लिहायची आहे, जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा घरामध्ये आर्थिक समस्या सोडवण्याबद्दल असेल किंवा व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी तुमची इच्छा असेल तर त्या तमालपत्रावरती लाल किंवा निळ्या पेनाने तुम्हाला तुमची इच्छासुद्धा लिहायची आहे. आणि हे एक तमालपत्रसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. नसेल तुमची इच्छा तर नका लिहू, फक्त तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते ना ती पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. आणि थोडेसे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. या 2 वस्तू तुम्हाला पहिल्यांदा हातात घ्यायच्या. घरात जर बाधित मुलं असतील किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखादी व्यक्ती सातत्याने चिडचिड करते तर त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून घ्यायचे, डोक्यापासून ते खाली पायापर्यंत. यानंतर ना काय करायचं, आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला हा कापूर टाकायचा, त्यावर थोडंसं तूप टाकायचं. यानंतर ना आपण जे लवंगा घेतलेल्या आहेत, वेलची घेतलेल्या आहेत, सोबतच पिवळी मोहरी आहेत आणि त्याचबरोबर काळे तीळसुद्धा आपल्याकडे आहेत. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये म्हणजे पंतीमध्ये घ्यायच्या आहे किंवा कापूर जाळीचं भांडं असेल तर त्यामध्ये तुम्हाला घ्यायचे आहे. कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर जे तमालपत्र जर तुमची इच्छा असेल तर ती तमालपत्र तुम्हाला हातात घ्यायचं आणि ते त्याच्यावरती जाळत तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं, ते भांडं उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचं आहे. तुळशीपाशी नाही तर तुळशीवर सुद्धा ज्या प्रकारे आपण आरती ववाळतो त्या प्रकारे 3 वेळा तुळशीवरून सुद्धा ववाळून घ्यायचा. संपूर्ण घरामध्ये आपल्याला त्याचा धूर जो आहे ना तो फिरवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आणि जिथं आपल्या घरातले सर्व सदस्य एकत्र बसतात, मग ते जेवायला असेल किंवा गप्पा मारायला असेल किंवा चहा पिण्यासाठी एकत्र बसत असतील त्या ठिकाणी ते भांडं तुम्हाला ठेवून द्यायचं आहे किंवा तुमच्या देवघरासमोर हे भांडं तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. एकदा हे शांत झाल्यानंतर काय करायचं, त्यात थोडंसं पाणी टाकायचं. घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती एक एक टिळक लावायचा आणि यानंतर ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो त्या प्रकारे उंबरठ्यावर त्याचं लेपन तुम्हाला करून द्यायचं आहे. काही वस्तू जर तशाच असतील तर त्या साईडला काढून घ्यायच्या, जी राख आहे तर त्याचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये वारंवार पैशांच्या अडचणी येत असेल तर तुम्हाला दररोज एक उपाय करायचा आहे. एक चांदीचं भांडं जे असतं ना ते तुम्हाला घ्यायचं आहे. चांदीचं भांडं नसेल तर मातीची पंती घ्या आणि त्यात 2 लवंगा आणि 2 कापूर तुम्हाला आजपासून पौर्णिमेपर्यंत दररोज तुम्हाला या 2 वस्तू घरात जाळायच्या आहे. स्वयंपाक वगैरे झाला, आपलं स्वयंपाकघर स्वच्छ केलं की लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आज अमावस्या आहे तर पौर्णिमे येईपर्यंत तुम्ही करून पहा, 100% तुम्हाला त्याचा रिझल्ट हा दिसून येईल. तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होईल, घरामध्ये सुख शांती टिकून राहते आणि कधीही धनधान्याची कमतरता ही आपल्याला भासत नाही. त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये वारंवार भांडणं होत असेल, दोघांमध्ये प्रेम नसेल, खूप वादविवाद होत आहे, अगदी एक मिनिटासाठी दोघांचं पटत नाही, एकमेकांचं मन जे आहे ते एकमेक समजून घेत नाही, तर अशा वेळी काय करायचं माहिती आहे का? आजपासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा, एक पौर्णिमेपर्यंत करा. तुम्हाला काय करायचं, दररोज संध्याकाळी झोपताना ना बायकोने नवऱ्याच्या उशीखाली 2 लवंगा ठेवायच्या आणि नवऱ्याने आपल्या बायकोच्या उशीखाली 2 कापराच्या वड्या ठेवायच्या. दररोज तुम्हाला करायचं आहे. सकाळी उठलं की कुणाला न सांगता ते आपल्या एका मातीचं भांडं घ्यायचं आणि ते आपल्या देवघरासमोर जाळायचं आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आमच्या संसारामध्ये सुख शांती नांदू दे, अशी प्रार्थना करत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच रिझल्ट हा दिसून येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.